बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. सन 2017 या वर्षापासून भारतीय रिझर्व्ह बँकेने थकबाकीचे कारण देत येवला मर्चंट बँकेवर आर्थिक निर्बंध लावले होते. त्यामुळे बँकेच्या अनेक व्यवहारांवर त्याचा परिणाम झाला. दरम्यान नव्याने नियुक्त झालेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाने थकबाकीकडे विशेष लक्ष देऊन कर्जवसुली मोहीम हाती घेत बँकेला उभारी दिली. याकरता बँकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील अथक परिश्रम घेतल्याने अखेर दिनांक 11 जून रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेने येवल्यातील येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे सर्व निर्बंध हटवल्याने संचालकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडून जल्लोष व्यक्त केला. सदर आनंदोत्सव प्रसंगी चेअरमन, व्हाईस चेअरमन तथा पॅनलचे प्रमुख मनीष काबरा, सूरज पटणी व राजेश भांडगे यांच्यासह बँकेचे संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी, कर्मचारी व ठेवीदार उपस्थित होते.
2017पासून, मागील 8 वर्षापासून येवला मर्चंट बँकेवर आरबीआयचे निर्बंध होते. ते निर्बंध उठवण्यासाठी नवीन जी संचालक मंडळ बॉडी आली, त्यांनी अतोनात प्रयत्न केले, कर्मचाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. वसुलीच्या बाबतीत कुठली हयगय न करता कर्मचाऱ्यांनी वसुलीकडे, संचालकांनी वसुलीकडे लक्ष दिलं आणि त्याचं फलित हे आज बँकेला मिळालं. आरबीआयने राज्यातल्या टियर 1च्या जितक्या बँका आहेत सर्वांचंच निर्बंध उठवण्याचं ठरवलं. त्यात आपलाही नंबर लागला. आणि आनंदाची बातमी म्हणजे आधी 2022 साली बँकेची थकबाकी साधारणतः 35 टक्क्यापर्यंत गेलेली होती आणि आज मार्च अखेरीस, 2025 अखेरीस बँकेची थकबाकी ही 6-6.5 टक्क्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. लवकरच बँक ही 0 टक्क्याकडे वाटचाल करेल, 0% थकबाकीकडे, असा आम्हाला विश्वास आहे. या खडतर प्रवासात आम्हाला तालुक्याचे विकास पुरुष मान्य श्री छगन भुजबळ साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आणि खंबीर साथ मिळाली. त्याबद्दल संचालक मंडळातर्फे त्यांचे मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
येवल्याची अर्थवाहिनी असलेली आपली मर्चंट बँक, या बँकेत 2017-18पासून आरबीआय बँकेचे निर्बंध जे लागले होते ते कालच हटवण्यात आले. ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता इथून पुढं या मर्चंट बँकेसाठी बँकेचा निर्बंध हटवण्यासाठी सर्व आमचे संचालक मंडळ, सर्व सहकारी कर्मचारी व अधिकारी यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळेच आम्हाला या आरबीआयचे जे निर्बंध हटवण्यासाठी जे आम्हाला जी मदत लागली त्यासाठी आम्ही सर्वांनी एक प्रकारची कसून तपासणी केली आणि त्यासाठी आम्ही भरपूर पाठपुरावा सुद्धा केला. आता इथून पुढे सुद्धा आमच्या येवला मर्चंट बँकेत संपूर्ण व्यापारी वर्गासाठी अर्थवाहिनी आणि एक प्रकारचा वित्त पुरवठा करण्यासाठी आमची ही मर्चंट बँक आता तत्परतेने आणि समर्थपणे उभी राहील असं आम्ही सर्व संचालक मंडळातर्फे मी आश्वासन देते. आणि प्रगती आणि इथून पुढे सुद्धा आमची येवला मर्चंट बँक प्रगती करण्यासाठी आणि आमचे जे अडकलेले व्यवहार आहेत ते सुरळीतपणे पार पाडण्यासाठी आम्ही जरूर अतोनात प्रयत्न करू, तेवढं मी बोलते.
2017-18पासून दि येवला मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने <clears throat> जे सॅपचे बंधनं लावले होते, त्यामुळे बँकेच्या प्रगतीमध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या होत्या. बँकेकडची वाढलेल्या थकबाकीच्या मुद्द्यावरून हे सॅपचे निर्बंध लावलेले होते, जे कालच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने उठवलेले आहेत. या गोष्टीमुळे नक्कीच बँकेच्या प्रगतीमध्ये मोठी मदत होईल. ज्या सॅपमुळे आपण नवीन कर्ज प्रकरण करू शकत नव्हतो, बँकेचे डिव्हिडंड वाटू शकत नव्हतो आणि बँकेचे कुठलाही काही खर्च, भांडवली खर्च करायचा असला त्याला रिझर्व्ह बँकेचे बंधनं असल्यामुळं अत्यावश्यक गोष्टींसुद्धा बँक त्या खरेदी करू शकत नव्हती. अशा प्रकारचे सर्व निर्बंध बँकेने गेल्या 2 वर्षाच्या कार्यकाळात जी काही वाटचाल केली, थकबाकी वसुलीसाठी खूप मोठा प्रयत्न सर्व संचालक मंडळाने घेतले आणि त्यामुळे बँकेची कमी झालेली थकबाकी व इतर जे काही बँकेची प्रगती झाली, ह्या बेसवर रिझर्व्ह बँकेने काल आरबीआयने आपले सॅपचे बंधनं उठवलेले. मी या प्रसंगी सर्व संचालक मंडळ, सभासद व अधिकारी कर्मचारी यांचे अभिनंदन करतो.